राज्यात थंडीचा कडाका प्रचंड वाढलाय. पुणे, मुंबईसह राज्यातील इतर शहरही कडाक्याच्या थंडीनं गारठली आहेत. मुंबईत मंगळवारी 16 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. यंदाच्या मोसमातलं हे सर्वात कमी तापमान ठरलंय. पुण्यातही पारा 13 अंशांवर पोहोचलाय. संभाजीनगरातही थंडीचा कडाका वाढला असून 9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. महाबळेश्वरपेक्षा संभाजीनगरात थंडीचा कडाका अधिक आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंड हवेचा राज्यात परिणाम जाणवतोय. त्यामुळे पुढील 2 दिवस थंडीचा कडाका आणखी वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. एक नजर राज्यातील प्रमुख शहरांच्या तापमानावर. संभाजीनगर 9.2 अंश सेल्सिअस, जळगाव 9.4, अहमदनगर 9.6, नाशिक 9.8, मालेगाव 11.4, सातारा 12.4, परभणी 13.5, नांदेड 14, महाबळेश्वर 14.6 अंश सेल्सिअस, मुंबई 16.2 अंश सेल्सिअस.